सर्वांना सादर दंड प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीक्षेत्र नेवासा या तीर्थस्थानाला आहे. आपलं जे तीर्थस्थान आहे ते संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरांच्या पाठीमागे आहे आणि इथून असं जावं लागतं. काहीतरी पुरातत्व खात्याच्या वादामुळे आपल्याला अजून मंदिर बांधायला परमिशन नाही आहे. असं गेटमधून, या छोट्याशा गेटमधून यावं लागतं. माझ्यासोबत आहे आदरणीय पूजनीय श्रद्धेय माझे परममित्र असणारे हे दोन्ही परममित्र श्री सुदामराजदादा आंबेकर, श्री पंडितराजदादा खामणेकर हे दोघं आहे. हे पुरातत्व खात्याच्या वादामुळे काहीतरी काम कोर्ट केस चालू आहे समथिंग काहीतरी, मला त्याबद्दल जास्त माहिती नाही. त्यामुळे इथले ते खूप स्थानं असावेत, खूप स्थानं, कारण स्वामी डोमेग्राम आल्यानंतर इथं आलेले, मात्र आत्ता फक्त प्रातिनिधिक म्हणून तीनच स्थानं आहेत मला माहिती तरी. तर त्या मंदिराकडे, त्या स्थानाकडे मी चाललेलो आहे. ही जी भिंत आहे ती पुरातत्व खात्याचीच आहे. स्वामींच्या खूप साऱ्या लीळा आहेत तिथं, जसं पुरादित्य अवस्थान, दिवाळी, या ठिकाणी दिवाळी केलेली, भटोबासांना नारळाची पैन घेतली, इथं माय भट्ट भेटायला आले नाही देवाला बाजारात येऊनसुद्धा, पद्मनाभींची भेट होता होता राहिली. अशा खूपशा लीळा या ठिकाणी आहे. पण आपलं दुर्दैव असं की आपल्याला या ठिकाणी स्थानं ती उपलब्ध राहिली नाही, आपल्याला वंदन करायला मिळाली नाही. बऱ्याच वेळा आपण नगरहून छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादला जात असतो, औरंगाबादहून तिकडे जात असतो नगर पुण्याला, नेवासा फाट्याहून जात असतो. नेवासा फाट्याहून अगदी एक 5-7 किलोमीटर अंतरवर नेवासा गावाच्या पश्चिम भागाला आहे, तुम्ही येऊ शकता. एक त्या गेटमध्ये साधारण 3 ते 5 मिनटं पायी चालावं लागतं.
दंडवत दंडवत दंडवत. हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नेवाशाहून आपण डोमेग्रामकडे जातो. दंडवत धन्यवाद धन्यवाद. नेवाशाहून आपण डोमेग्रामकडे जातो, डोमेग्रामकडे जात. धन्यवाद. वळणावरून आपण डोमेग्रामकडे फिरतो, त्याच्याऐवजी सरळ आले गावात, तिथून पुढं गावाच्या पश्चिम बाजूला आहे. नेवाशाहून डोमेग्रामला जाताना थोडं एक 5-6 किलोमीटरच्या अंतरावरती, म्हणजे मध्ये रोड सोडून सुरेगाव, भालगाव, असं सुरेगाव कोणतं भालगाव सुरेगाव, आणि त्याच्याच पुढे बेलपिंपळगाव. दंडवत दंडवत. बेलपिंपळगावनंतर घोगरगाव, डोमेग्राम असं आपण जाऊ शकतो. डोमेग्रामनंतर घुमनदेव, घुमनदेवच्या डोमेग्रामला जाताना आपण टाकळी भांड तिथं स्थान आहे, भोकर आहे, खोकर आहे. हे सगळे स्थानं आपल्याला नेवासा ते श्रीरामपूर रोड यावर आहे. पुन्हा एकदा सांगतो की नेवासा, सुरेगाव, भालगाव, बेलपिंपळगाव, घोगरगाव, टाकळीभांड, डोमेग्राम, घुमनदेव, भोकर, खोकर, बेलापूर हे असे स्थानं आहेत. आपण हे सर्व स्थानं वंदन करू शकतो, पण कळत न कळत आपल्याला घाई असल्यामुळे आपण फक्त मुख्य स्थानं वंदन करतो आणि पुढे चालतो. जसं डोमेग्राम बेलापूर केलं की सगळं केल्यासारखं असतं. तर असं न करता शक्यतो आपण त्या दूरदूरचे मोठमोठे फक्त स्थानं करण्याऐवजी तेही करायलाच पाहिजे, पण ते दूरदूरच्या टप्प्यातले करण्याऐवजी एका भागातले संपूर्ण स्थानं करणं हे अधिक उत्तम आणि फायदेशीर असं असतं की ते स्थानं सगळे आपल्याकडून करून होतात. धन्यवाद दादा. हे आपलं स्थान आहे, हे आपलं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे हे सर्व स्थान.
इथं जवळजवळ 30-32 लीळा आहे. त्या 30-32 लीळांचे हे तीनच स्थान अवेलेबल आहे, उपलब्ध आहेत. हे एक आहेत. वेळेचा अभाव आणि मग आम्ही जसं म्हटलं तसं केस काहीतरी समथिंग चालू आहे, त्यामुळे इथे लीळा हे संपूर्ण स्थान आपल्याला तीनच करायला भेटत आहे. पंथाची पार्श्वभूमी, त्यानंतर पुरा निवासा पुरादित्य अवस्थान असं या संपूर्ण 32 लीळा आहे या ठिकाणी. या संपूर्ण लीळा आपण वाचू शकतो, पाहू शकतो. हे असं काम आहे या ठिकाणी.
वो बकेट 10 7.5 की लीकेज वापस करनी थी ना, तो अभी वो निकाल रहे हैं.
हे इकडे परिसर आहे. हे इकडे आदरणीय श्री श्यामणी कुळनेरकर यांचा आश्रम आहे आणि हे ते मंदिर आहे. सध्या प्रातिनिधिक म्हणण्यापेक्षा हे मंदिर आहे जे वादामुळे हवं तसं बांधता येत नाही आहे.
खाली मांडी घालून मस्त.
दंडवत हो. आज या ठिकाणी तुमचं नाव काय आहे? बरं, मी बलदेवराज येळमकर या ठिकाणी अगोदर तुमच्या एक शंकेचं निरसन करतो की हे महास्थान असून या ठिकाणी एकच स्थान कसं काय? तर त्याचा असा इतिहास आहे. स्वामींच्या काळामध्ये ही जी काय प्रवरा नदी आहे ती पूर्वी दक्षिण उत्तर वाहत होती, म्हणजे आपल्या ह्या मंदिराच्या पाठीमागून वाहत होती. पण कालांतराने स्वामींच्या प्रयाणानंतर किंवा त्याच्यानंतर 200-300 वर्षांनी हे जुने लोक सांगतात की या ठिकाणी भरपूर पाऊस झाल्यामुळे नदीला मोठा पूर आला आणि त्या नदीने पात्र बदललं. पात्र बदलल्यानंतर आपले जे काय वाळवंटात 3 स्थानं होते ते गेले, परिसरी स्थान गेले, त्यानंतर गोपाळाचं मंदिर पाण्यामध्ये गेलं, नारायणाचं मंदिर पाण्यामध्ये गेलं, ते स्थानं नामशेष झाले. त्यामुळे फक्त या ठिकाणी आपल्याला एक स्थान नमस्कार करण्यासाठी उपलब्ध आहे. हे झाले तुमच्या शंकेचं निरसन. बाबाजी बरोबर आहे का? आता एक लीळा सांगते या स्थानावरची. या ठिकाणी एकदा स्वामी आसनस्थ असताना थोडं गप असताना स्वामींनी आपले जे शिष्य नाथोबा त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांना म्हटलं, आम्ही तुम्हाला व्यापारनिमित्त बाहेर पाठवता जाताल का? तर ते म्हणे जातो. आणि मग ते तसेच गेले, काय जेवण व पाणी भात वगैरे काय घेतलं नाही, का पोटात काय नाही, तसेच ते व्यापारानिमित्त बाहेर गेले. व्यापार उरकल्यानंतर परतीच्या प्रवासाला निघाले. बाई, ओ बाई, शांत बसा जरा. परतीला प्रवासाला निघाल्यानंतर थोडे थकले, पोटामध्ये अन्न नाही आणि घाम येत होता, उन्हा भरपूर तापलं होतं. आणि मग ते थकल्यानंतर म्हणे आपण कुठेतरी एक ठिकाणी असं आराम करू म्हणे, म्हणून अंग टाकण्यासाठी ते एक जागा शोधू लागले. एका मंदिरात गेले, परंतु त्या मंदिराचे दुपारच्या वेळी नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि त्या ठिकाणी अनेक वाद्य वाजत असल्यामुळे त्यांना काय त्या ठिकाणी अंग टाकता आलं नाही, म्हणून ते दुसऱ्या मंदिरात गेले. दुसऱ्या मंदिरात गेल्यानंतर तिथे पण तीच परिस्थिती, अंग टाकायला जागाच भेटली नाही. अशी 4-5 मंदिरं हिंडल्यानंतर त्यांना काय जागा मिळाली नाही, म्हणून ते बाहेर गेले. म्हणे चला आपण एका वृक्षाखाली अंग टाकू. बाहेर आलं तर पाहिलं वृक्षाखाली सावली भरपूर, पण त्या ठिकाणी देवता प्रतिष्ठित केलेल्या होत्या. आता प्रतिष्ठित केलेल्याचा अर्थ काय होतं की बस अन्य लोक काय करतात आपल्या कुल आणि त्या ठिकाणी त्याची पूजा करायची. अशी 3 देव जर पूजा केली तर त्या ठिकाणी देवता अभिमान घेते. आणि मग त्याच देवतेंना हे म्हणले आता कुठेच जागा नाही आणि झाडाखाली पण कुठे जागा भेटेना. मग त्यांनी एक शब्द, एक वाक्य वापरलं की बा कशा मेल्यावर अंडा बसतो, आम्हाला काय अंग टाकायला जागा नाही. आता असं म्हटल्याबरोबर त्या देवतेंना त्याचा राग आला आणि मग त्यांनी त्याला एक जीव त्याच्या अंगात जीवर भरून म्हणजे ताप आणून त्याला त्या ठिकाणी खाली पाडला आणि त्या देवता या ठिकाणी स्वामींच्याकडे गाऱ्हाणं करण्यासाठी आल्या. इथे स्वामी बसलेले, पुढे देवता उभ्या. देवता सांगतात की बा तुमच्या एका शिष्याने आम्हाला निष्कारण शिवाय दिल्या, त्यामुळं आम्ही त्याला त्या ठिकाणी जीवर आणून पाडला, ताप आणून पाडला, परंतु तुमचा असल्यामुळे आम्ही काय त्याला खादला नाही, म्हणजे मारला नाही, सोडून दिला. आणि मग देवता घारणं करून निघून गेल्या. या ठिकाणी बायसा एकट्याच बसल्या होत्या. त्या स्वामींना म्हणतात, स्वामी तुम्ही हो हो कोणाला करत होते, कोणाशी बोलत होते? मग ते म्हणतात, बाई आपल्या नाथोबाने देवतांना शिव्या दिल्यामुळे त्यांनी त्याला त्या ठिकाणी जोर आणून पाडला आणि ते आपलं गाऱ्हाणं आपल्याकडे घेऊन आले. मग संध्याकाळ झाली, थोडी त्याला तर हुशारी आली जरा नाथोबाला आणि ते उठले कसे तरी, हळूहळू उठले. अंगात ताप होताच, चालता येत नव्हतं, पण कसे तरी आले. मग इथं आल्यानंतर स्वामींना दंडवत प्रणाम केला. मग स्वामींनीच त्यांना पहिला प्रश्न विचारला की का हो म्हणे तुम्हाला उशीर का झाला? ते म्हणे मला जीवर आला, माझी शुद्ध हरपली, मी त्या ठिकाणी पडलो, मला काय येता आलं नाही. बरं म्हणे ज्वर का आला? म्हणे हे कसं काय मी सांगू, ज्वर काय सांगून येतं का म्हणे आपल्याला. बरं म्हणे तुम्ही देवतांना शिव्या का दिल्या? असं म्हटल्यावर त्यांना थोडा आणि ते काय म्हटले, मी त्यांना शिव्या नाही द्यायला, मी फक्त रांडा शब्द वापरला. अहो रांडा म्हणजे एक प्रकारची शिवीच ना, ती तुम्ही द्यायलाच नव्हती होती, त्यांना तुम्ही अडथळा आणला. आणि मग स्वामींनी त्याला त्या ठिकाणी बरंच निरूपण केलं की तुम्हाला जर जागा मिळाली नाही तर तुम्ही आणखी थोडं लांब जायचं, तुम्हाला जागा मिळाली असती पण तुम्ही घाई केली. म्हणून त्यांनी सांगितलं की अशा देवता ज्या ठिकाणी असुरस्थान आहे त्या ठिकाणी आपण बसू नये, भोगस्थानी बसू नये, लेपाची देवळी बसू नये, असं त्यांना निरूपण केलं. पण तेच उलटं काय म्हणतात स्वामींना की बरवा ज्ञात जोगिया, बरवा ज्ञात जोगिया बाईला व्यापिती आणि बरवे झाड रांडा देवता व्यापतात. असं म्हटलं स्वामी परत त्याला खवळले की बा असं नसतं, हे रांडा म्हणजे शिवीच होतीच ना. मग असं करून त्यांनी निरूपण केलं त्याला. मग नंतर त्याने काय केलं, बाईसांना म्हटले स्वामी बाई यांच्या अंगावरून 2 मुद्या ओवाळून टाका. मग बाईसांनी पाणी भाताच्या मुद्या तयार केल्या आणि त्या त्यांच्या अंगावरून ओवाळून टाकल्या. आणि मग त्यांचा ताप बरं निघून गेला, ते खडखडीत खडखडीत बरे झाले. आणि मग त्यांना स्वामींना परत दंडवत प्रणाम केल्यानंतर काय म्हणतात, इथून पुढे मी कोणत्याही देवतेला शिवाय देणार नाही. याचं स्वामींचा सांगण्याचा अर्थ काय की तुम्ही देवतेला निरोध होईल असं कधी वागायचं नसतं. एकतर त्यांच्या ह्याच्यात जायचं नसतं, आपण अनुसरलेल्या माणसं तर जात नाही, ते गोष्ट अलग आहे. पण तुमच्यासारखे जर गृहस्थ असतील तर तुमचे सर्वच पाहुणे काय उपदेशी नसतात ना. आणि मग काय होते की त्यांच्या कार्यक्रमाला तुम्हाला जावं लागतं आणि नाही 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 म्हणता येत नाही, त्यामुळे त्यांना राग येतो. म्हणून आपण तिथं जरी गेलं तर आपला जो आचार आहे, आपलं जे देवाचं स्मरण आहे तेवढंच करायचं. काय एखाद्या देवतेच्या पटांगणात गेलं तर लघुशंका करायची नाही, थुंकायचं नाही, त्यांच्याविषयी चर्चा करायची नाही. असं जर तुम्ही वागला तर देवता तुम्हाला त्रास देणार नाही. दंडवतो.
खाली
एक आनंदाची बातमी सर्व भक्तांना सांगायची. आपलं जे नेवाशाचं स्थान, त्या स्थानाच्या जागेचा निकाल कोर्टात निकाल आपल्या बाजूने लागला. 10 मेला निकाल लागला, 10/5 मग 10 मेला.
10-5.
<clears throat> आणि त्या कोर्टाने असं सांगितलं की यांना 1 एकर 9 गुंठे जागा आणि दक्षिणेकडचा राहणा वहिवाटीसाठी देण्यात येत आहे, असा आपल्याला कोर्टाने निकाल दिला. त्यामुळं आपलं आता कधी ना कधीतरी आता एवढंच आहे की आपल्याला प्रत्यक्ष कारवाई करायला 1 वर्ष जातो. त्यांच्याकडून आपल्याला नकला मिळाल्या पाहिजेत, नकाशे मिळायला पाहिजेत. नंतर सरकारी लोक येतात, ते मोजणी करून देतात आणि मग आपल्याला त्याच्या नोंदी करायच्या, नगर परिषद म्हणा, सिटी सर्वेमध्ये म्हणा. आणि त्या नोंदी झाल्यावर आपल्या नावाचं रेकॉर्ड तयार झालं की मग आपण तिथे बांधकामाला सुरुवात करू शकतो.
ही केस कोणाविरुद्ध कोण होतं?
याला ह्या केसेमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट पुरातत्व खातं, दिल्ली, हां, दिल्ली गव्हर्नमेंटचं पुरातत्व खात्याने आपला वाद होता, पण त्यांनी आपले काही पुरावे आपले सबळ असल्यामुळे त्यांचं काही चाललं नाही आणि मग तो निकाल आपल्या बाजूने लागला.
दिल्ली गव्हर्नमेंट.
अशा रीतीने या ठिकाणचं
अशा रीतीने या
2004 पासून केस
2004पासून ही केस सुरू होती.
सुरू होती.
आता तो देवाच्या कृपेने देवदयेने आपल्या बाजूने निकाल लागलेला आहे. आणि जेव्हा बांधकामाला सुरुवात होईल, कोणीतरी सद्भक्त पुढे येतीलच, नाही आले जे काही पुढे देवाला जशी इच्छा असेल तसं भव्यदिव्य असं मंदिर या ठिकाणी होईल. आपण सर्वांनीच या सर्व उपक्रमात कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे. आणि सर्वांनी अजून एकदा जसा निकाल आपल्या बाजूने लागला, आनंदाची गोष्ट आहे, तसं लवकरात लवकर हे जे मंदिर आहे या ठिकाणी हे जे आत्ता कामापुरतं काही काय म्हणता येईल त्याला, तात्पुरतं मंदिर आहे, शेड आहे, या ठिकाणी भव्यदिव्य मंदिर उभं राहावं यासाठी सर्वांनी आपापल्या घरी हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक एक गाठी स्मरण करा आणि काही वर्ष म्हणजे काही दिवसातच आपल्याला मंदिर उभं राहावं अशी देवाला प्रार्थना करूया.
शेड शेड
दंडवत प्रणाम. दंडवत दादा. ज्यांनी 2004पासून केस लढली चालवली अशा आदरणीय पूजनीय श्री श्याममुनी दादा येळ अंकुलनेरकर आणि त्यांच्यासोबत आहे दादा.
श्यामुनी अंकुल येळ.
दादांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. तर आपण हे सर्वजण पुन्हा एकदा सांगतो, एक गाठी स्मरण करा आणि देवाला प्रार्थना करा. दंडवत प्रणाम.